सो गाईड्स, कसे आहात आपण? मजेत आहात ना? चला तर आपण कालच्या भागात पाहिलं होतं फळोदे ते पाटणपर्यंतचा रस्ता आणि या रस्त्याने आपण प्रवास केला होता. आज पुढच्या भागात आपण पाहणार आहोत पाटण ते कुशिरे भोईरवाडी या भागातला नजारा. तर आता आपण चाललेलो आहोत फळोदेच्या घाटानं खाली उतर वाघेच्या घाटानं खाली उतरलो आहोत आणि आता म्हाळुंगीच्या पुलापाशी आपण जाणार आहोत. हा पुढे रस्ता दिसतोय पहा, पुढे एक कॉर्नर आहे, इथून आपण म्हाळुंगीच्या पुलावरती जाणार आहोत. घोड नदीचं घोड नदीवरील डिंभे धरणाच्या पाणलोट क्षेत्र हे जे आहे त्या पाणलोट क्षेत्राच्या आपण या भागात आहोत. आता हा पूल जो आहे या पुलावरनं जातोय. रस्ता थोडा खराब आहे, त्याच्यामुळे जरा हे होत आहे, गाडी व्हायबल होती. हा जो परिसर आहे हा परिसर अतिशय पावसाळ्यात अतिशय सुंदर असतो. या ठिकाणी भरपूर पाऊस पडतो आणि या पावसामुळं या ठिकाणचं जनजीवनसुद्धा विस्कळीत होतं. आता आपण या पाट म्हाळुंगीच्या पुलावरून जात चाललो आहोत. पुढे आता म्हाळुंगी गाव लागेल. हे म्हाळुंगी गाव पाटण म्हाळुंगी म्हणून हे गाव आहे. या गावामध्ये सर्व आदिवासी बांधव राहतात. हा पा पलीकडे पाण्याचा जो प्रवाह दिसतोय, पाणी जे दिसतंय हे डिंभे धरणाचं पाणी आहे आणि वरती साकेरी, पिंपरी, पाठीमागच्या बाजूला पाटण. आता आपण ह्या गावामध्ये पोहोचतो. हे पहा, दोन्ही बाजूनं दुतर्फा घरं आहेत आणि या ठिकाणाहून आपण आता कुशिरे या भागाकडे जाणार आहोत. कुशिरेकडे एक रस्ता जातो, एक रस्ता पाटणला जातो. उन्हाळ्यापर्यंत या ठिकाणी एस टी यायची, पण आता एस टी येत नाही आहे. तर तर आता आपण कुशिऱ्याकडे वळलेलो आहोत. हा भाग तसा रस्ता नव्हता त्यावेळेस अतिशय खडतर असा ह्या लोकांचा प्रवास असायचा, पायी पायी सर्व असायचा. त्यांना तळेघरचा बाजार आहे, तळेघरच्या बाजाराला जाण्यासाठी लोक पायी पायी यायचे. पर औफेपासून लोक तळेघरच्या बाजाराला यायचे. तर आता आपण चाललेलो आहोत कुशिरे बुद्रुककडे जाणार आहोत. हा रस्ता आहे, या रस्त्याने आपण पुढे जात आहोत. पहा, एक या ठिकाणी असा जर विचार केला की आजूबाजूला सर्व सगळीकडे हिरवीगार शेती आहे, भात शेती आहे, वरती डोंगर आहे आणि या डोंगर डोंगर आणि नदीच्या डोंगराच्या कडेने आणि नदीच्या काठाने हा रस्ता आता आपण जाणार आहोत. तर हे म्हाळुंगी गाव आहे. म्हाळुंगी गावातून थोड्याफार वाहनांच्या सोयीसुविधा झालेल्या आहेत, त्याच्यामुळे लोक लोकांकडे टू व्हीलर फोर व्हीलर आहेत. हा पलीकडे भाग दिसतो तो आहे डिंबे धरणाचं बॅकवॉटर आहे. आता आपण प्रवास जो करणार आहोत तो नदीच्या कडेकडेने प्रवास करणार आहोत. अतिशय रमणीय असं हे ठिकाण आहे. रस्ता थोडा खराब आहे, साधारणतः खराब रस्त्यामुळे गाडी जरा हळूहळू चालवावी लागते. आणि अशा या पुढे गेल्यानंतर आपण एक छान असा धबधबा पाहणार आहोत. त्या धबधब्याला धबधब्यावरती आता काय वॉटरफॉलवरती पाणी नसेल, पण पावसाळ्यात अतिशय छान असा हा धबधबा असतो. ढकेवाडीच्या आणि दुसऱ्याच्या त्या ठिकाणी हा धबधबा आहे. तर हा रमणीय परिसर आहे. आता हिवाळ्याचे ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टो ऑक्टोबर महिना चालू आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी हिरवगार परिसर निसर्ग रमलेला आहे. तुमचं गाव त्या समोरच्या डोंगरावरती दाखवणार आहे तुम्हाला. पहा, रस्ता खराब असल्यामुळे थोडं थोडं गाडी हळूहळू चालवावी लागते. आत्ता या ठिकाणी विजेची एक दहा पंधरा वर्षापूर्वी विजेची आणि रस्त्याची सोय झालेली आहे. बॅकवॉटरमुळे या ठिकाणी पूर्वी या धरणाच्या नदीच्या कडेकडेने रस्ता होता, तो आता खूप पाऊ पाणी या ठिकाणी वरती आल्यामुळं हा रस्ता वरती आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला हा रस्ता खराब आहे, त्याच्यामुळे गाडी हळूहळू चालवतो आपण, पण निसर्गरम्य असं हा हे ठिकाण आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आंबेगाव तालुक्यातील जे आदिवासी दुर्मिळ दुर्लक्षित भाग आहे या भागाची सफर करत आहोत आपण. काहीशा प्रमाणात त्या ठिकाणी अशी सोयी सुविधा होतात. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर आपण त्या ठिकाणी सोयी सुविधा होत, तरीही अजून काही मूलभूत पावसाळ्यात तर लाईट नसते, कुठेतरी दरड कोसळते, कुठेतरी रस्ता वाहून जातो, त्याच्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प होते. आज पूर्वीच्या काळी आप ज्यावेळेस एखादा माणूस जर या गावांमध्ये आजारी पडला तर त्याला झोळीनं झोळी करून त्याला दवाखान्यापर्यंत न्यायची न्यावं लागत असायचं. आणि मग अशा वेळी कदाचित तो रुग्ण कदाचित झोळीतून घेऊन जाता घेऊन जात असताना त्या कदाचित दुर्दैवाने त्याचा मृत्यू होत असेल. कदाचित हरलेली बाई असेल किंवा मरलेली बाई असेल, काय म्हणतो त्याला आपण, प्रेग्नंट बाई असेल तर खूप हे धोकादायक असायचं त्यावेळेचं. तर आपण आलो आहोत तिसरे बुद्रुक या ठिकाणी. तिसरे बुद्रुकचे हे छोटंसं मंदिर आहे आणि या मंदिराच्या पलीकडे पाणी दिसत आहे. या पाहत आहे पाणी जे दिसतंय हे एक पाणी आहे डिंभे धरणाचं बॅकवॉटरचं. तशी कुठेतरी दळणवळणाच्या सोयी सुविधा आहेत, अजूनही चालू नाही, बांधलेले आहे. ज्यावेळेस दोन हजार चौदा साली माळीणची दुर्घटना घडली त्यावेळेस फोंद्रे फाट्यावरती कुठली सोयी सुविधा नव्हती. त्यावेळेस त्या बाबा त्या ठिकाणच्या एका व्यक्तीने त्या ठिकाणी सांगितले की असं असं झालं माळीणवरती, आणि मग ती हळूहळू ह्या गोष्टी कळायला लागल्या आणि मग प्रशासनानं जागी जागी होऊन त्यानं त्या सोयी सुविधा आता करायला लागल्या. रस्ते झाले, संदेश वाहनाच्या सोयी आणि दळणवळणाच्या सोयी सुविधा. तरीही हा येथील माणसाला अजूनही म्हणाव्या तशा सोयीसुविधा भेटलेल्या नाही आहेत. आणि हे दुर्लक्षित असा भाग जो आहे हा सह्याद्री पर्वतातील भीमाशंकरच्या परिसरात असलेला हा आंबेगाव तालुक्यातील एक भाग आहे. या भागाचं वर्णन करायचं जर झालं तर हा भाग अतिशय दुर्लक्षित राहिलेला आहे आणि दळणवळणाच्या सोयीसुविधा, आरोग्याच्या सोयीसुविधा यापासून हा भाग आजही वंचित आहे. आपण थोड्याच वेळात कुशेरी गावामध्ये जाणार आहोत. तशी या ठिकाणची शेती जी आहे ती म्हणजे भात भातावरती या ठिकाणचं सगळ्यात जास्त उपजीविकेचं साधन आहे. या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या जेवणामध्ये, या ठिकाणच्या आदिवासी लोकांच्या, आदिवासी बांधवांच्या जेवणामध्ये प्रामुख्याने भात हे भात असतं. ही भात नाचणी भाकर, परंतु नाचणी आता सध्या कमी झालेली आहे. सहा परिसर आहे. त्या ठिकाणची माणसं अतिशय प्रेमळ आणि मनमिळाऊ आहेत. आता पलीकडे जो डोंगर दिसतो समोरच्या बाजूला तो आहे जांभूळचा डोंगर आहे. त्या जांभूळच्या त्या उंच डोंगरावरती जांभुरी आहे आणि त्या ठिकाणी आमच्या वा जांभूरच्या वाड्या वस्त्या आहेत. मित्रांनो, हा प्रवास जो चालू आहे हा दाखवण्याचं कारण एकच की माळीणच्या दुर्घटनेनंतर इथल्या प्रशासनाला जाग आली आणि त्यांनी या ठिकाणच्या लोकांचं पुनर्वसन करण्याचं, पण अजूनही काही लोकांचं पुनर्वसन झालेलं नाही. आता आपण कुशेरी खुर्द गावात जात आहोत. कुशेरे खुर्द गावामध्ये हे जे गाव आहे ते पूर्ण नदीच्या कडेला होते, परंतु आता पाऊस ह्या धरणाच्या बांध बांधण्यामुळं धरणाच्या पाण्यामुळं ते पूर्ण वरती येऊन वसलेलं आहे. आता आपण कुसरेच्या घाटांवरती जाणार आहोत. भोईरवाडी आहे, त्याच्यानंतर कोंढरे फाटा आहे, त्याच्यानंतर असं वेगवेगळी रमणीय ठिकाणं पाहत आपण जाणार आहोत. आता आपण वरती जातोय कुसऱ्याच्या खुर्दच्या कुशेरे खुर्दच्या वरच्या भागामध्ये भोईरवाडी. खालच्या साईडला कुसऱ्याकडे रस्ता गेला आणि आता आपण वरच्या बाजूनं वरती जात होतो. हे कुशेरे गाव आहे. आता हा घाट इथून रस्ता तसा चांगला आहे. इथून तर कोणत्या फाट्यापर्यंत पुढे माळीण फाट्यापर्यंत हा रस्ता चांगला आहे. मित्रांनो, आता पुढे जो भाग दिसतोय या भागामधून आपल्याला अतिशय पूर्वी हे धान्य भाताचं कोठार होतं. घोड नदीचा हा जो नहराचा भाग होता, आमच्याकडे नहर म्हणतात त्याला. हा जो नहर भाग आहे याच्यामध्ये सर्वात जास्त तांदूळ पिकायचा आणि हा तांदूळ म्हणजे एक नंबर तांदूळ असायचा. आंबेमोहर, नंतर जीर, तांबडा रायभोग अशा प्रकारचे हे या ठिकाणचं तांदूळ असतात. नंतर आपल्याकडे इंद्रायणी वगैरे आला, परंतु धरण झाल्यानंतर हे धान्याचं कोठार जे आहे ते पूर्णपणे पाण्यात गेलं आणि या ठिकाणच्या आदिवासी शेतकऱ्यांना शेतीपासून वंचित ठेवलं गेलं. पुनर्वसन झालं ज्यांचं झालं त्यांना आहे, ज्यांचं नाही झालं ते याच ठिकाणी स्थायी झाले. आता हा जो भाग आहे आपण भोईरवाडीच्या तिथे येऊन थांबलेलो आहोत आणि हा पहा पुढे दिसतो तो भोईरवाडीचा भाग जो आहे आणि भोईरवाडीच्या पाठीमागे इकडे जो भाग आहे तो कुशिरेचा भाग, घोड नदीचा डिंबे धरणावरील घोड नदी घोड नदीवरील डिंबे धरणाचा बॅक.